शिवराय, जय भीम. उद्या वर्धा येथे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत आहे आणि नरेंद्र मोदी येत आहे म्हणून शेतकरी चळवळीतल्या जे काही नेत्यांना आहे अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यांना डिटेन करण्याचा प्रयत्न आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाचे जे वरिष्ठ अधिकारी आहे यांना हात जोडून विनंती करतो, कारण तुम्हालाच हात जोडून, कारण तुम्ही शेतकऱ्यांचीच मुलं आहे. ह्या मोदीला लाज वाटायला पाहिजे. एक तर शेतकऱ्यांच्या जे काही परिस्थिती चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, लाज वाटायला पाहिजे त्याला की तुला भेव आहे तर मग याचं कशाला? शेतकऱ्यांना हमीभाव दे, शेतकऱ्यांचे जे काही कर्जमाफी दे, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहे ते दे आणि मग छाती ठोकून ते 56 इंची जे सीना आहे तर तू ये, आम्ही तुझं फुलानं स्वागत करू. पण एक एकदम घाबरल्यासारखा येत आहे आणि शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना अटक करण्याचे प्रयत्न करत आहे, त्यांना डिटेन करण्याचा प्रयत्न करत आहे. आता मला अनेक अधिकाऱ्यांचे फोन येऊन गेले की उद्या मोदी येत आहे, कारण आम्ही बी परिवारातले, आम्हाला बी परिवारातल्या लोकांना वेळ द्यावा लागते. मी माझ्या अमरावती जिल्ह्यातल्या SP साहेबांना माझा हात जोडून विनंती आहे की मी सध्या माझ्या परिवाराला टाईम देत आहे, माझं अजून सुरुवात करतच आहे मी. कारण मोदीला आम्ही काही गिनत नाही, तो आला काय आणि गेला काय त्याचा विषय काही नाही आहे, कारण आम्ही कान कापून सोडून दिलेला आहे. कारण एक म्हणते ना की बिघडलेल्या मुलाला कान कापून सोडूनच देणं ते परवडते, कारण आम्ही त्याच्या मागं लागत नाही, आम्ही काही त्याच्या कुण्याच कार्यक्रमात अडथळा टाकणार नाही. आम्ही आमच्या याच्यामध्ये खुश आहे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढणार आहे. पण काय नालायक माणसाच्या मागं आम्ही काही लागत नाही, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. आणि अमरावती जिल्ह्याच्या माझ्या SP साहेबांना माझा विनंती आहे की तुम्ही मलाही जास्त काही फोन करू नका अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. मी जिथं आहे तिथं आहे, पण एक आहे शब्द, मी कुण्याच कार्यक्रमात अडथळा टाकणार नाही. मी माझ्या परिवाराच्या कामातच आहे. या माझा व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, मला डिटेन करण्याचा प्रयत्न करू नका, मी माझ्या परिवाराच्या कामात आहे. मी खूप हे करून राहिलो, मी माझ्या काय आहे तर परिवारासोबत आहे. मला डिटेन करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही डिटेन प्रयत्न कराल तर मी परवा दिवशी मग मी काय तांडव करन हे तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाहीरपणे सांगतो. जय शिवराय, जय भीम.